काष्टीमधील नामांकित असलेले सत्यम पेंट्स, प्लायवूड्स अँड हार्डवेअर. आमच्याकडे Asian paints, Birla open paint, फर्निचरचे सर्व कामं होलसेल दरात करून मिळतील. तसेच आजी माजी सैनिकांसाठी विशेष सवलत दिली जाईल. एशियन पेंट्सचे अधिकृत विक्रेते, पेंट्स, प्लायवूड, फॉर्मायका, फेविकॉल, फर्निचर हार्डवेअरचे अधिकृत होलसेल व रिटेल विक्रेते. आमचा पत्ता आहे काष्टी, श्रीगोंदा रोड, काष्टी, तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहिल्यानगर. संपर्क प्रोपायटर सुनील मते मेजर. मोबाईल नंबर आहे 9882949772.
नमस्कार, मी डॉक्टर स्मिता तरटे. आपण पाहत आहात Shrigonda all Maharashtra news. जर आपण नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.
बाबासाहेब आंबेडकरांचा, महात्मा ज्योतिराव फुलेंचा आणि अहिल्याराणी होळकरांचा. छत्रपती संभाजी महाराज की जय! इन्कलाब जिंदाबाद! भारत माता की जय! आज संस्थेमध्ये जी काही गोरगरिबांची, कष्टकऱ्यांची संस्था मागच्या अनेक वर्षांपासून या ठिकाणी काम करत होती, या संस्थेची जमीन बेकायदेशीरपणे विकणाऱ्या या घोटाळ्याच्या मुख्य आका डॉक्टर क्षितिजा वाघमारे यांचं निलंबन महाराष्ट्र सरकारकडून आज करण्यात आलेलं आहे. ख्राईस्ट चर्च ऑफ श्रीगोंदा या जमिनीची बेकायदेशीरपणे विक्री करणाऱ्या यांच्यावर कारवाई व्हावी यासाठी आम्ही या ठिकाणी आंदोलन केलं होतं. त्याचबरोबर विभागीय आयुक्त सन्माननीय गेडाम साहेब यांच्याकडे देखील पाठपुरावा केला होता आणि महाराष्ट्र राज्याचे माननीय महसूल मंत्री यांना देखील आम्ही तक्रारी दिल्या होत्या आणि राज्याच्या मुख्यमंत्र्यांना देखील तक्रारी पाठवल्या होत्या. या सर्व तक्रारीच्या अनुषंगाने आज महाराष्ट्र सरकारने कारवाई केलेली आहे. त्याचबरोबर या जमिनीचा जो काही व्यवहार झाला तो व्यवहार पूर्णपणे बेकायदेशीर होता आणि ही जमीन एका मोठ्या गॅम्बलरच्या घशात घालण्याचं काम या ठिकाणी तहसीलदार श्रीगोंदा डॉक्टर क्षितिजा वाघमारे यांनी केलं होतं. त्यांना याच्यामध्ये साथ देण्यासाठी अमोल बन हे जे नायब तहसीलदार आहेत यांनी सुद्धा एक चुकीच्या पद्धतीची ऑर्डर केली होती आणि त्यामुळं या सगळ्या अधिकाऱ्यांवर प्रशासकीय कारवाई व्हावी, यांचं निलंबन व्हावं यासाठी मागच्या अनेक दिवसांपासून आम्ही आंदोलनं आणि पाठपुरावा करत होतो. आज अखेर डॉक्टर क्षितिजा वाघमारे या ज्या घोटाळ्याच्या मुख्य आका आहेत त्यांचं निलंबन या ठिकाणी महाराष्ट्र सरकारने केलेलं आहे. त्याबद्दल मी महाराष्ट्र सरकारचे मनापासून अभिनंदन करतो. त्याचबरोबर हे निलंबन करण्यासाठी ज्यांनी पाठपुराव्यासाठी आम्हाला मदत केली ते आष्टी पाटोदा या मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार सन्माननीय सुरेश अण्णा धस साहेब यांनी देखील या विषयामध्ये.